नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण हेल्दी ब्रेकफास्टसाठी बनवलेत तांदळाच्या पिठाचे पौष्टिक आप्पे आणि ही स्वादिष्ट चटणी. चला तर मग वेळ न घालवता हे आप्पे आपण कसे केले, ह्यासाठी काय काय साहित्य वापरलं ते बघूया. हे एक वाटी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. हे मी रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून हे दळून आणलेलं पीठ आहे. तुम्ही हे बाहेरचं घ्या किंवा घरचं घ्या, कोणतंही पीठ घेतलं तरी चालेल. त्यामध्ये टाकायला हा अर्धी वाटी बारीक रवा आणि अर्धी वाटी दही घेतलेला आहे. आता हे तांदळाचं पीठ, त्यामध्ये हा रवा आणि हे दही, आणि ज्या वाटीनं आपण तांदळाचं पीठ रवा घेतला त्याच वाटीनं एक वाटी पाणी घेणार आहे. पहिल्यांदा ह्यामधलं हे अर्ध पाणी ह्यामध्ये टाकून घेते आणि ह्यामध्ये आता आपण गरजेनुसार पाण्याचा वापर करायचा आहे. हे थोडं थोडं असं पाणी टाकून मिक्स करून घेऊया. पाणी थोडं थोडं टाकत पीठ भिजवलं की ते लवकर भिजलं जातं. आपल्याला पिठाची हवी तशी कन्सिस्टन्सी होईपर्यंत ह्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. बघा आता ह्यामध्ये अजून पाणी घालून हे पीठ मी आता एकसारखं करून घेते. ह्यामध्ये अजिबात गुठळ्या होऊ न देता हे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता हे पीठ आपलं एकसारखं चांगलं मिक्स झालेलं आहे. हे आता आपण 10 मिनिटासाठी असं झाकून बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपण आप्प्यासाठी लागणारी चटणी कशी बनवायची ते बघणार आहे. त्यासाठी ताजं ताक हे साधारण मी 2 वाट्या घेतलेलं आहे आणि छोटी 1 वाटी हे डाळ्याचं पीठ तयार करून घेतले. आता पहिल्यांदा आपण या चटणीची फोडणी करून घेऊया. बघा आता ही कढई आपली गरम झालेली आहे. त्यात साधारण हे एक 3 चमचे तेल मी टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात टाकूया आता हे छोटा 1 चमचाभर मोहरी. मोहरी तडतडली, आता त्यामध्ये टाकूया छोटा अर्धा चमचा हिंग आणि त्यात टाकणार आहे हे 2 मध्यम साईजचे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत आणि हा कढीपत्ता. हा कांदा आपण चांगला भाजून घ्यायचा आहे.
कांदा बघा कसा छान भाजत आलेला आहे. अजून 1-2 मिनटं या कांद्याला आपण चांगला परतून घेऊया. बघा कांदा आपला चांगला भाजून झालेला आहे. गॅसची फ्लेम मी हाय करून हा कांदा पटकन भाजून घेतलेला आहे. आता हा गॅस कमी करते. त्यामध्ये टाकूया हे डाळ्याचं पीठ. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पिठाचा वापर करा. हे साधारण छोटी पाऊण वाटी मी पीठ यामध्ये टाकून घेतले. त्यात टाकूया आता हे आवडीप्रमाणे मिरची पावडर. मिरची पावडरच्या तिखटपणानुसार मिरची पावडरचा वापर तुम्ही करू शकता. त्यात टाकूया थोडीशी हळद आणि हे आता पीठ भाजेपर्यंत आपण चांगलं एकसारखं हलवत राहायचं आहे. हे हलवत असतानाच त्यामध्ये टाकायचं आहे हे चवीपुरतं मीठ. साधारण आपण ही 2 वाट्या चटणी करणार आहे. त्या बेतानं हे सगळं साहित्य मी टाकून घेतले आणि चवीला साखर. बघा आता हे पीठ कसं छान फुलायला सुरुवात झालेली आहे. पीठ हे चांगलं फुललं की हे भाजून झालं असं समजायचं. आता हा गॅस मी बंद करून घेते. बघा हे पीठ कसं छान भाजलेलं आहे आणि हे आता एका बाउलमध्ये काढून हे आपण पूर्ण थंड करून घेऊया. बघा आता चटणीची फोडणी आपण थंड होईपर्यंत हे आप्पे पीठ कसं भिजले ते बघूया. बघा आता हे पीठ आपलं कसं छान भिजून तयार झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण हे चवीपुरतं मीठ आणि एक छोटा अर्धा चमचा साखर टाकून घेणार आहे. त्यामध्ये टाकूया आता ह्या बारीक चिरलेल्या भाज्या. ह्या भाज्यांमध्ये मी हे 2 चमचे बारीक चिरलेलं गाजर घेतलेलं आहे, 2 चमचे काकडी, हे 2 चमचे डबू मिरची, 2 चमचे बारीक चिरलेला टोमॅटो, हा एकदम बारीक खिसलेला, खिसून म्हणजे हा मी वेफर्सच्या खिसणीवर हा असा बारीक चिरून घेतलेला आहे कोबी आणि हा एक कांदा आणि त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर. एक एक करून ह्या भाज्या आता सगळ्या ह्या पिठामध्ये टाकून घेऊया. आणि हे आता चांगलं मिक्स करूया.
बघा आता हे पीठ आपलं कसं छान एकजीव झालेलं आहे आणि चांगलं भिजलेलं पण आहे. त्यामध्ये तुम्ही छोटा अर्धा चमचा इनो, बेकिंग पावडर किंवा खायचा सोडा टाकू शकता. मी हा छोटा अर्धा चमचा इनो टाकून घेतलेला आहे. त्याच्यावर थोडंसं पाणी टाका आणि हे आता पटकन चांगलं मिसळून घेऊया. मी आप्पेचा तवा पण गरम करत ठेवलेलाच आहे. आता ह्या पिठाचे आपण आप्पे करून घेऊया. आता ह्या आप्पे पात्राला आपण तेल लावून घेऊया. बघा आता आप्पे पात्र आपलं चांगलं तेलानं ग्रीस करून घेतल्यानंतर ह्यामध्ये आता चमच्यानं आपण हे पीठ टाकून घेऊया. पहिल्यांदा साईडच्या कप्प्यामध्ये टाका, म्हणजे हे करपत नाही. पहिल्यांदा मध्ये टाकलं की मधला आप्पा हा करपतो. आता असं करून हे सगळ्या मी कप्प्यामध्ये ह्या पीठ टाकून घेते. आणि हे झाकून आपण चांगले वाफवून घेऊया. आप्पे वाफून होईपर्यंत ही चटणी आपण मिक्स करून घ्यायची आहे. या थंड झालेल्या फोडणीमध्ये हे आवश्यकतेनुसार हे ताजं आणि हे घट्ट ताक आपण ओतून घेऊया आणि ही चटणी आपण चांगली एकसारखी मिक्स करून घेऊया. बघा अशी आपली चटणी तयार झालेली आहे. हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. बघा मैत्रिणींनो, असे आपले पौष्टिक आप्पे तयार झाले आहेत. हेल्दी रेसिपीसाठी बनवलेले हे आप्पे तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक तर तुम्ही करताच, पण माझ्या चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटतच असतो अशाच हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी घेऊन. घरचंच खा, निरोगी राहा.